देवळाली वडनेर रोडवर असलेले कॅन्टोन्मेंट बोर्डाचे सार्वजनिक अभ्यासिकांमध्ये स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी आलेला सूरज शहाणे, राहणार साकूरफाटा, इगतपुरी रोड असे युवकाचे नाव असून या युवकाची दुचाकी MH 15 FJ 5308 ही वाहनतळात उभी असताना अचानक पेट घेतल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मात्र सार्वजनिक अभ्यासिकांमध्ये असलेले लायब्ररी असिस्टंट राज चुनियान यांनी तात्काळ अग्निशमन दलाला संपर्क करून घटनेची माहिती दिली. तात्काळ घटनेचे गांभीर्य बघून राजसह इतर वाचनालयात आलेले विद्यार्थी व नागरिकांच्या मदतीने फायर एक्सटिंग्विशरला ड्राय केमिकल पावडर वापरून आग आटोक्यात आणली. या संपूर्ण घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र दुचाकी वाहनाचे मोठे नुकसान झाले. नेमकी ही आग कशामुळे लागली हे स्पष्ट नसून वायरीच्या शॉर्ट सर्किटमुळे ही घटना घडल्याचा अंदाज अग्निशमन दलाच्या जवानांनी व्यक्त केलाय. यावेळी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, अग्निशमन दलाचे मनोज भालेराव, जयदीप निसाळ, स्वप्नील कासार, आदित्य निसाळ व पथक घटनास्थळी दाखल झाले होते. नितीन चव्हाण, महाराष्ट्र 24 news, Nashik.